कुठलाही व्यक्ती जेव्हा इथे इन्व्हेस्ट करायचं बघतो, तर त्याची मेन कारणं त्याला आपण काय असली पाहिजे की त्यांनी इथे इन्व्हेस्ट करावं?
ठीक आहे.
की इन्व्हेस्ट केल्याने त्याला पुढचं फ्युचर तो कसं सेक्युअर करू शकतो किंवा काय त्याचं पुढे काय होईल, इन्व्हेस्ट केल्यानंतर पुढे काय होईल?
ओके, की जसं आपण आत्ता मागच्या आन्सरमध्ये बघितलं की काही गोष्टी आहेत ज्याच्यामुळे दुबईमध्ये लोक इन्व्हेस्ट करायला बघतात किंवा आपण पुल फॅक्टर म्हणू शकतो. त्या गोष्टी इन्व्हेस्टर्सना पुल करतात इन्व्हेस्ट करण्यासाठी. पहिला आहे मेन रिझन की इकडे इन्कम टॅक्स नाही आहे. सो जास्त करून लोक इकडे येतात, इकडे त्यांची प्रॉपर्टी असते किंवा इकडे ते बिझनेस सेटअप करतात. आणि जेव्हा तुम्ही बिझनेस सेटअप करता तेव्हा सेकंड इमिडिएट रिक्वायरमेंट असते की हाऊसिंगची.
करेक्ट.
राईट. सो then ते प्रॉपर्टी परचेस करतात. सो हा एक फर्स्ट फॅक्टर आहे. सेकंड रिझन म्हणू शकता की इकडे तुम्हाला जे रेंटल यील्ड आहे किंवा कॅपिटल अप्रिसिएशन आहे ते खूप जास्त आहे. फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही वर्ल्डच्या मेजर सिटीज घेतल्या, न्यूयॉर्क असेल, लंडन असेल, मुंबई असेल, तर तुमचे रेंटल यील्ड मॅक्सिमम 3%पर्यंत जातात. जर मुंबई आपण कन्सिडर करायचं झालं असेल तर रेंटल यील्डमध्ये मला नाही वाटत 1-2 टक्क्याच्या वरती आपल्याला रेंटल यील्ड मिळतं. कम्पेअर टू that दुबईमध्ये काही पॉकेट्स आहेत जिथे तुम्हाला 8 ते 9% पण रेंटल यील्ड मिळतं.
8 ते 9 टक्क्यापर्यंत.
येस.